धैर्यशील मोहिते पाटील यांनी रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पक्षात प्रवेश केला. यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांना माढ्यातून उमेदवारी देण्यात आली. धैर्यशील मोहिते पाटील हे उद्या त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, पण शरद पवारांचा उद्याचा सोलापूर दौरा रद्द करण्यात आला. इतर मतदारसंघातील पूर्वनियोजित दौऱ्यामुळे शरद पवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा अर्ज भरतील तेव्हा उपस्थित राहणार नाहीत. कालच शरद पवारांनी अकलूजमधील शिवरत्न बंगल्यावर राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली होती. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी शरद पवार सोलापुरात सभा घेणार होते. पण आता धैर्यशील मोहिते पाटील उद्या आपल्या समर्थक कार्यकर्त्यांसह उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मोहिते पाटील कुटुंबाने ताकदीने भाजपकडून उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न केले होते. मात्र भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पहिल्याच यादीत उमेदवारी जाहीर करून टाकली. त्यामुळे मोहिते पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण झाली. यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी पुण्यात शरद पवारांची भेट घेतली. त्याचवेळी त्यांच्या पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब झालं होतं. धैर्यशील मोहिते पाटलांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळे माढा आणि सोलापूर या दोन मतदारसंघातली गणितं बदललीत, कारण या दोन मतदारसंघावर मोहिते पाटील घराण्याचा अनेक वर्षापासून राजकीय प्रभाव आहे. मात्र आपल्यासमोर कुणाचंच आव्हान नसल्याची प्रतिक्रिया भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिली. ही सगळी डुबणारी जहाजं आहेत, यांच्याविषयी चर्चा करणं म्हणजे वेळ वाया घालवण्यासारखं आहे. मला त्यांचं बिलकुल आव्हान वाटत नाही. कोणताही स्ट्रॉंग उमेदवार किंवा स्ट्रॉंग पक्ष समोर आहे असं मला वाटत नाही, असं निंबाळकर म्हणाले. कोणी काय निर्णय घ्यावा हा ज्याचा त्याचा प्रश्न असल्याचं मत सोलापूरचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी मांडलंय. सगळी जनता मोदीजींसोबत आहे, जनतेने निर्णय घेतलाय असं राम सातपुते म्हणाले.